दोन लाख दहा हजारांची लाच घेताना गटविकास अधिकारी एसीबीच्या जाळ्यात. नाशिक दोन लाख दहा हजार रुपयांची लाच घेताना गटविकास अधिकाऱ्याला लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने रंगेहाथ पकडले आहे. महेश गोकुळ पोद्दार, गट विकास अधिकारी, गट अ वर्ग एक, पंचायत समिती सुरगाणा असे लाच घेणाऱ्या अधिकाऱ्याचे नाव आहे. याबाबत अधिक माहिती अशी की तक्रारदार हे महात्मा गांधी रोजगार हमी योजनेमध्ये सुरगाणा तालुक्यातील गावांमध्ये पुरवठादार म्हणून काम करत असून महेश गोकुळ पोद्दार, गटविकास अधिकारी, गट अ वर्ग एक, पंचायत समिती सुरगाणा यांनी तक्रारदार यांचे महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेमध्ये यांचे थकीत सुमारे दोन कोटी बत्तीस लाख तीस हजार सत्तावीस रुपयेचे बिल काढण्याच्या मोबदल्यात त्यांच्याकडे दोन लाख दहा हजार रुपयांची लाच मागितली. त्या संदर्भात तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभागाकडे तक्रार केली होती. या तक्रारीच्या अनुषंगाने पडताळणी करण्यात आली असता पोद्दार यांनी तक्रारदार यांच्याकडे दोन लाख दहा हजार रुपयाची मागणी करून ती स्वीकारण्याची तयारी दाखवून दोन लाख दहा हजार रुपये स्वीकारले. त्यांच्याविरुद्ध सुरगाणा पोलीस स्टेशन येथे भ्रष्टाचार प्रतिबंध अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अन्वये गुन्हा दाखल होत आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक शर्मिष्ठा वालावलकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक राजेंद्र सानप, पोलीस नाईक किरण धुळे, विलास निकम, चालक पोलीस हवालदार संतोष गांगुर्डे यांनी केली.